नमस्कार, मी इम्रान मुल्ला. कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मी बहुजन समाज पार्टीकडून थेट नगराध्यक्ष पदाचा अर्ज सादर केलेला आहे. मी राष्ट्रीय सुजित बेरोजगार व स्वरोजगार संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत कराड शहरातील युवक युवतींसाठी व नागरिकांसाठी समस्या सोडवण्याचे काम केलेले आहे. त्याच पद्धतीने केंद्र व राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्या कराड शहरातील युवक युवतींसाठी मी यापूर्वीपासून देत आलेलो आहे व पुढेही देत राहणार आहे. संघटनेचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय अध्यक्ष महारुद्र तिकुंडे सर, तसेच बहुजन समाज पार्टीचे आमचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब, तसेच प्रदेश महासचिव फुलगेजी चलवादी साहेब, तसेच सातारा जिल्ह्याचे आमचे भक्कम आणि आम्हाला प्रत्येक वेळी साथ देणारे असे आमचे मार्गदर्शक तथा बहुजन समाज पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष आनंदराव थोरवडे यांच्या साक्षीने मी आज कराड नगर परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या निमित्तानं मी कराड शहरवासियांना एवढंच सांगू इच्छितो की कराड शहरातील निर्णय हे कराड शहरातच झाले पाहिजेत, तर इतर ठिकाणाहून बाहेर निर्णय होऊन कराडचे निकाल बाहेर लागता कामा नयेत, एवढीच माझी कराड शहरवासियांना विनंती आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.